माथा कधी टेकला जातो? तुकाराम महाराजांनी ज्ञानोबरायांचं वर्णन करताना मज पामर आहे पायची वाहन श्री संतांची या माथा चरणावरी.
काय थोर पायवरी माता
नीट ऐका, माथा का, हात का नाही म्हटलं, पाय का नाही म्हटलं, अंग का नाही म्हटलं, माथाच का? शरीरातलं मुख्य भाग जर कोणता असेल तर माथा.
माता
शरीराला जास्त महत्वाचं काय आहे? माथा. ज्याला माथा आहे त्याला समाजात किंमत आहे. कळतंय ना तुम्हाला? हा माथा म्हणजे काय आहे तोही आज ऐकून ठेवा. या शरीरातला महत्वाचा भाग आहे माथा. का? त्याचं कारण सांगतो. एक दोन तीन प्रक्रिया म्हणून तुम्हाला सांगतो. पहिली प्रक्रिया अशी आहे, या देहामध्ये असणाऱ्या नवद्वारापैकी 7 द्वार माथ्यामध्ये आहेत. 2 डोळे, 2 कान, 2 नाक, किती झाले? 6 आणि 1 तोंड, किती झाले?
7
शरीरातल्या जास्तीत जास्त कुठं आहे तर आता तरी कळलं ना? बस चला आणखी सांगतो. पंचविषयाचं ज्ञान या माथ्यात होतं.
वा
शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध.
गंध.
शब्द कशाने ऐकता? बोला लवकर.
कानाने.
कानाने. म्हणजे इथंच आहे इंद्रिय. कशात आहे? माथ्यात आहे की खाली धडामध्ये आहे?
माथ्यात.
माथ्यात. शब्द, स्पर्श, गालाला हात लावलेलं कळतं, म्हणजे ती क्रिया झाली.
कळत.
पुढे रूप कशाने बघता? कुठं आहे ते? तेवढं तरी बोलत चला.
माथ्यावर.
माथ्यात.
माथ्यावर.
हा, रूप कुठे बघायचं आहे? डोळे. डोळे कुठे आहेत? माथ्यात. पुढे रस,
जे माथ्यावर.
जीभ कुठे आहे? माथ्यात. गंध कशाने कळतं?
नाका.
नाकाने. नाक कुठे आहे?
माथ्यात.
माथ्यात. मग सगळं चरण कुठं आलं?
माथा.
माथ्यात. मग देवा संतांच्या पायावर काय ठेवावं?
माथा.
माथा. विठाला विठाला. अजून एक तिसरी प्रक्रिया सांगतो. माथाच का? त्याचं कारण काही आहे. बरीच प्रक्रियांचे विधान आहेत, एवढा विस्तार मला करायला वेळ नाही, मी तिथे थांबतो. प्रक्रिया तिसरी महत्त्वाची काय करतो, व्यवहाराच्या दृष्टिकोनातून सुद्धा एखाद्या 2 पोलीस चौकीच्या बाउंड्रीवर एखादा अपघात घडला, कोणत्या पोलिसाची जबाबदारी, कोणत्या पोलीस चौकीची जबाबदारी आहे, कशावर ठरतं? त्याचं शरीर मध्यावर पडलं असेल, माथा ज्या दिशेला असेल ती केस त्यांच्याकडे जाते. एवढं तरी कळलं आता तुम्हाला? कशावर ठरलं आता बोला लवकर चला. माथा म्हणजे शरीराची, माणसाची ओळख सुद्धा त्याच्या माथ्यावरून कळते.